नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. दोन हजार चोवीस असो किंवा एकोणतीस असो किंवा त्याच्यानंतरचं येणारं चौतीसचं इलेक्शन असो, ह्याच्यात संविधानाला मानणारा पक्ष, संविधानाला मानणारे नेते हेच निवडून आले पाहिजेत आणि हेच सत्तेत आले पाहिजेत, असं आपण सगळ्यांनी भारतीयांनी, संविधानाला मानणारे, समतेला मानणारे, देशावर प्रेम करणाऱ्या लोकांनी ठरवलं पाहिजे. आणि याच्या विरोधामध्ये जे जे येतील, मग ते आपल्या जातीचे असोत, आपल्या धर्माच्या बाता ठोकणारे असोत, सो कॉल्ड राष्ट्रीय अस्मिता जपणारे असोत किंवा संस्कृतीच्या गोष्टी ठोकणारे असोत, कोणी असोत ते, यांना आपण इग्नोर केलं पाहिजे, त्यांना हरवलं पाहिजे, त्यांना विरोध केला पाहिजे. आणि असे काही ढोंगी नेते किंवा पक्ष आपल्यासमोर येतील की जे आपल्याला संविधानापासून विचलित करणारे जे पक्ष आहेत त्यांना अप्रत्यक्षप्रमाणे पणे कशी मदत होईल यासाठी ते प्रयत्न करतील, तर आपल्याला त्यांच्यापासून देखील सजग राहिलं पाहिजे, सावध राहिलं पाहिजे. अशा पक्षांमुळे मतविभाजन होणार नाही याची आपण नागरिकांनी दक्षता घेतली पाहिजे. कारण जेव्हा आता इंडिया आघाडी विरुद्ध मनुवादी ब्राह्मणवादी बी जे पी, संविधान विरोधी बी जे पी हे जेव्हा लढतील त्यावेळेला भाजप शंभर टक्के हा प्रयत्न करेल की जिथे एकास एक फाईट आहे तिथे काही अशा लोकांना तिकीटं देईल, अशा पक्षांकडून उमेदवार उभे केले जातील, बंडखोर उमेदवार केले जातील की ज्याच्यामुळे मतांची विभागणी होईल आणि मनुवादी पक्षाला मिळणारे मतं हे जिंकणारे मतं त्या त्या मतदारसंघात ठरतील, असं ते प्रयत्न करणार. कारण जिंकण्यासाठी ते काहीही करतात. मागच्या वर्षी आपण बघितलं, मागच्या वेळेला पुलवामा घडलं, मग ते बालाकोटच्या नावाने प्रचार केला गेला, शहीदांच्या नावाने मत मागितले गेले. दोन हजार चौदाला अच्छे दिन, नोकऱ्या वगैरे असल्या बाता जुमले ठोकले गेले आणि सत्तेत आल्यानंतर आपण आता बघतो आहोत की आज एकशे पंचेचाळीस खासदार संसदेतून निलंबित केले गेले आहेत आणि त्या खासदारांच्या गैरहजेरीमध्ये असे काही विधेयक निवडणूक आयुक्त नेमण्याचं पास केलं गेलं आहे की ज्याच्याने विरोधकांना इथून पुढे निवडणुका जिंकणं हे जवळजवळ अशक्य होणार आहे. लक्षात घ्या, कारण जर ई व्ही एम आणि गफले आणि विरोधकांना इलेक्शनमध्ये त्यांच्या विरोधात इम पार्शालिटी करणारा जर निव निवडणूक आयुक्त असेल, जर ते सगळे कलेक्टर आणि ते अधिकारी नियोजन करणारे मतदानाचं हे जर पार्शालिटी करणारे असतील, हे आर एस एस माइंडेड असतील, तर तुम्हाला कुठेच न्याय मिळणार नाही. न्यायालयाच्या फे फील्डमध्ये आर एस एस माइंडेड लोक घुसलेले दिसत आहेत. आत्ता जस्टिस नरिमनने सांगितलेलं आहे की अनेक जे जजमेंट झालेले आहेत दोन हजार चौदा नंतर त्यांच्यामध्ये क्लिअर क्लिअर पार्शालिटी झालेली आहे. इवन तीनशे सत्तर काश्मीरचं कलम हे सुद्धा रितसर घालवलं गेलं पाहिजे होतं, परंतु ते इल्लिगली ते कलम बाद करण्यात आलेलं आहे आणि ते न्यायालयाने त्याच्यावर शिक्कामोर्तब केलेलं आहे. आपल्याला जस्टिस रंजन गोगोईच्या वेळी देखील माहिती आहे की त्यांनी अयोध्येची बाबरी मस्जिदच्या प्रकरणामध्ये राम मंदिराचा कुठलाही पुरावा नाही हे स्पष्ट जजमेंटमध्ये म्हटलेलं आहे. मशीद बांधली गेली आहे ती मंदिर पाडून बांधली गेलेली नाही हे देखील म्हटलेलं आहे.
राम मंदिर बांधण्यासाठी जे आंदोलन चाललं आणि त्यांनी जी मशीद उद्ध्वस्त केली ही क्रिमिनल ॲक्टिव्हिटी असं म्हणलं आहे, मात्र एकालाही क्रि त्याच्यामध्ये त्यांनी सजा केली नाही. आणि ती जागा राम म बाबरी मशिदीला परत न देता ती राम मंदिर समितीला देऊन टाकली. आणि मग आता बी जे पी त्या राम मंदिर आम्ही मिळवून दिलं, मोदींनी मिळवून दिलं म्हणून वरवर आपल्याला इकडे प्रचार करताना दिसतंय. तर हे सगळं जे न्यायालयाला, मीडियाला, प्रशासकीय यंत्रणांना, शासकीय लोकतांत्रिक यंत्रणांना जे गुंडाळलं जातं आहे, याच्यामुळेच देशातले जे सुज्ञ नागरिक आहेत, मग ते गांधीवादी असोत, आंबेडकरवादी असोत, संविधानवादी प्युअर, ते कुठलाही वादी नाही पण त्यांना संविधान हवं आहे, धर्मनिरपेक्ष जे भारतीय लोक आहेत, मग ते कुठल्याही जातीपाती धर्माचे आहोत, आणि हे मेजॉरिटी लोक आहेत. मेजॉरिटी हिंदू लोकांना धर्मावरून, जातीपातीवरून कोणावर अन्याय केलेला आवडत नाही. आपण धर्मनिरपेक्षताच मानतो की आमचा आपला धर्म आपण पाळावा, पण इतरांनाही त्यांची मुभा असावी, त्यांना असुरक्षित वाटू नये, हा आ बहुतांश हिंदूंचा देखील अजेंडा आहे. परंतु ह्या धर्मवाद्यांकडून, कट्टरवाद्यांकडून ह्या अशा हिंदूंचा भावनांचा गैरवापर केला जातो. रामाच्या नावाने आता नवीन कृष्णाचं ते प्रकरण काढलं आहे त्यांनी. उत्तर प्रदेशातल्या न्यायालयाकडून त्यांनी आता कृष्ण जन्मभूमीचा वाद उपस्थित केलेला आहे आणि तो आता पुढच्या इलेक्शन्समध्ये ते वापरणार. म्हणजे हे ते चालूच ठेवणार. आणि त्याच्या बदल्यामध्ये जे ते प्रॉमिसेस करतायत त्याची मी लिस्ट सांगतो तुम्हाला, ते प्रॉमिसेस त्यातले ते काहीच देत नाहीत. तरी देखील आपण केवळ फक्त धर्माच्या नावाने त्यांना आपल्या देशाची संविधानिक जी यंत्रणा आहे ती उद्ध्वस्त करू देत आहोत. संविधान नष्ट झालं म्हणजे आपली लोकशाही नष्ट होईल. लोकशाही नष्ट झाली म्हणजे यांचा मनुवाद म्हणजे ब्राह्मणवाद ते एस्टॅब्लिश करायला ते सक्सेसफुल होतील आणि हे देशासाठी चांगलं नाही, पुढच्या पिढ्यांसाठी चांगलं नाही. तर हे दलितांना नको आहेत, आदिवासींना नको आहेत, संविधानवादी समतावादी हिंदूंना नको आहेत, आंबेडकरवाद्यांना नको, गांधीवाद्यांना नको, एस टींना नको, ओबीसी जो मेजॉरिटी ओबीसीचा जो ग्रुप आहे त्यांना देखील हे नको आहेत, मनुवादी जे लोक आहेत हे. शीख लोकांना नको, ख्रिश्चनांना नको, मुस्लिमांना नको. हे फक्त मोजक्या ब्राह्मणवादी काही लोकांना हवेत. आणि जे काही भटकलेले बहुजन लोक आहेत की ज्यांना हे हिंदुत्व हिंदुत्वाच्या नावा नावाखाली असं वाटतं की हे काहीतरी भव्य दिव्य आहे, देवाच्या नावाने, मंदिराच्या नावाने, अच्छे दिनाच्या नावाने किंवा त्यांना काही वैयक्तिक लाभ होतात याच्या नावाने, हे लोकांचा हा मतांचा टक्का होतो आहे तीस पस्तीस टक्के. मागच्या इलेक्शनला पस्तीसच्या आसपास होता आणि त्यामुळे ते निवडून येत आहेत मतविभाजनामुळे. आणि आपण काय करतोय की या सगळ्यामुळे त्यांनी जे प्रॉमिस केलं होतं, दोन कोटी नोकऱ्या, पेट्रोल पस्तीस रुपये करू, महिलांची सुरक्षा करू, आणि आता आपण बघतोच आहोत साक्षी मलिकने कुस्तीला राजीनामा दिला आणि बलात्कारी जो आहे ब्रिजभूषण सिंग, त्याचाच सवंगडी तो म्हणतो की मैं ब्रिजभूषण सिंग का आदमी हूँ, टी व्ही मीडियावर स्पष्ट म्हणतोय तो. तर हा निवडून येतो आहे आणि हे कोणाच्या आशीर्वादाने हे शक्य आहे का? मोदी मोदींचा आशीर्वाद याला नसेल तर हे अशक्य आहे. यांनी ब्लॅक मनी आणायचा वादा केला होता आणि यांच्याच काळामध्ये ब्लॅक मनी बाहेर जाण्याचं जो प्रमाण आहे ते वाढलं. यांनी ब्लॅक मनी जे लोक होते माल्या, मोदी यांच्यासारखे, यांना बाहेर एक्झिट करून दिलं. अदानीसारखा ब्लॅक मनीमध्ये नाव आलेल्या माणसाला सोबत घेऊन हे करतायत, त्याच्या कृपेने जगतायत. भांडवलशाही यांनी एस्टॅब्लिश केलेली आहे, न्यायव्यवस्थेला धोका दिलेला आहे, मीडिया हायजॅक केलेला आहे. आपल्या देशातले जे जे पॉझिटिव्ह निर्देशांक असतात, press freedom index, happiness index, भुकमरी index, या सगळ्यामध्ये भारताची पिछाड झालेली आहे. भारताचं लोन जे गेल्या सत्तर वर्षातल्या प्राईम मिनिस्टर्सने के वाढवलं नव्हतं तेवढं एकट्या नरेंद्र मोदींच्या काळामध्ये त्याच्या दुपटीने देशावरचं कर्ज वाढलेलं आहे. गुन्हेगारी धर्माच्या नावाने, गोमातेच्या नावाने, बलात्कार, भ्रष्ट नेत्यांना आपल्या पक्षामध्ये घेऊन त्यांना अभय देणे, त्यांना नेतेपद देणे, त्यांना मुख्यमंत्रीपद करणे, माध्यमांपुढे येऊन कुठलाही संवाद मोदी साधत नाहीत, केवळ फक्त मन की बात करतात, लोकसभेत येत नाहीत, बाहेर भाषणं ठोकतात, लोकसभेवर मोठ्या मोठ्या प्रकरणावर सुद्धा ते बोलायला येत नाहीत, मोठे मोठे कायदे दादागिरीने पास करून घेतले जातात. आणि हे सगळं जे चाललेलं आहे प्रत्येक ठिकाणी राजकारण. आता जो वर्ल्ड कप झाला तो देखील ईडन गार्डन किंवा आपल्या मुंबईच्या ग्राउंडवर नेहमी होत असे आणि तिथे लोक खेळाडूंना सवय असायची, ते जिंकायचे. या वेळेला तो नरेंद्र मोदी स्टेडियम अहमदाबादला राजकारण करण्यासाठी तिकडे घेऊन गेले आणि तिथे पुन्हा स्वतः मिरवलं, फुशारकी मिरवली आणि तो वर्ल्ड कप आपला देश हरवला. तर ह्या सगळ्यामध्ये लिंचिंग, मणिपूरचं फेल्युअर, काश्मीरमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर असंतोष पसरलेला आहे, काश्मीरचं असंवैधानिकरित्या तुकडे केलेले आहेत. आर्टिकल थ्री सेवन्टी पूर्वी पस्तीस ते सदतीस वेळा बदललं गेलेलं आहे मित्रांनो. आर्टिकल थ्री सेवन्टीमधलाच हे जो ब भाग आहे या याच्यामध्ये बदल केलेला आहे सध्याच्या सरकारने आणि त्यातील काही जे गोष्टी आहेत त्या बाद केल्या आहेत. पण याच्या आधी ते पस्तीस ते सदतीस वेळा बदललेलं आहे पूर्वीच्या सरकारांनी आणि ते निष्प्रभ झालेलं आहे. आर्टिकल थ्री सेवन्टी हे पूर्णपणे निष्प्रभ आहे ऑलरेडी. तिथे केंद्र सरकारचा पूर्णपणे कंट्रोल ऑलरेडी होता इंदिरा गांधींच्या काळापासून, नेहरूंच्या काळापासून. फक्त हे गवगवा करतात थ्री सेवन्टी थ्री सेवन्टी, त्याने कुठलीही परिस्थिती बदललेली नाही. उलट तिथे असंवैधानिक पद्धतीने ते थ्री सेवन्टी तिथल्या सरकारला, तिथल्या विधिमंडळाला विश्वासात न घेता त्याआधी बरखास्त केलं सरकार आणि मग हे सगळं केलं आणि मग आता ते म्हणतात की आम्ही तिथे पुन्हा राज्य प्रस्थापित करू. म्हणजे संविधानिक यंत्रणांना बायपास करून हे सगळं केलं जातं आहे, which is not right.
हिस्टॉरिकली हे चांगलं होणार नाही. पुढे याच्या याची उदाहरणं देऊन वेगवेगळ्या राज्यांमध्ये उद्या मुंबईला महाराष्ट्राचं सरकार बरखास्त करायचं आणि मुंबईला वेगळं करायचं, केंद्रशासित प्रदेश करायचं आणि महाराष्ट्रापासून वेगळं करायचं. आणि सुप्रीम कोर्टाने याच्यावर ऑलरेडी जजमेंट दिलं आहे की काश्मीरच्या विधानसभेला न विचारता लडाख बाजूला करायचं आणि त्यांना केंद्रशासित करायचं. त्यामुळे इथून पुढे आपल्यालाही चॅलेंज करता येणार नाही की आमच्या विधानसभेला न विचारता तुम्ही मुंबई वेगळी का केली. तर हे लोकांच्या लक्षात येत नाही आहे. बुलडोझरने हे लोकांमध्ये दहशत निर्माण करतायत आणि हे एन्काउंटर्स करतायत. म्हणजे ज्या लोकांकडून या ह्यांचंच भांडाफोड होणार आहे अशा लोकांचं, मग तो मुस्लिम असो ब्राह्मण असो, हे पोलिसांच्या ताब्यामध्ये लोक हे गुन्हेगार मारले जात आहेत. म्हणजे काय, तर यांना सत्य बाहेर येऊ द्यायचं नाही, यांना कोणाला तरी प्रो प्रोटेक्ट करायचं आहे. हे शेतकऱ्यांना मानत नाहीत, हे विद्यार्थ्यांना मानत नाहीत. शिक्षण क्षेत्रामध्ये सगळीकडे रिसर्च आता आपला कमी झालेला आहे, त्याच्यासाठी ग्रांट्स होत्या त्या कमी झालेल्या आहेत. ॲडव्हान्स ज्या अकॅडमिक ग्रांट्स होत्या, स्कॉलरशिप्स होत्या त्या कमी होत आहेत. देशाचं नाव खाली करणारं, देशाला लाजवणारं अशा प्रकारचं यांचं काम आहे. सगळीकडे आता वेस्टर्न कंट्रीजमध्ये असो किंवा कुठेही असो, भारताचं नाव आता एक सेक्युलर रिस्पॉन्सिबल मॅच्युअर कंट्री म्हणून नाही, तर हा एक कट्टरवादी ब्राह्मणवादी देश होतो आहे. इथे अल्पसंख्याक समतावादी सेक्युलर लोकांना सुरक्षित वाटत नाही, अशा प्रकारचं नाव आता देशाचं होऊ लागलेलं आहे आणि झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा आपल्या संविधानिक लोकशाहीची पुनर्स्थापना करायची आहे आणि याच्यासाठीच आपल्याला जे जे लोक याच्यासाठी आवाज उठवत आहेत, लढत आहेत, आंदोलनं करतायत, जे पक्ष याच्यासाठी एक येत आहेत यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे. मत फोडणाऱ्या पक्षांच्या मागे उभं राहायचं नाही आणि भाजपला प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मनुवादी ब्राह्मणवादी पक्षाला, संविधान विरोधवादी पक्षाला जर आपला योगदान राहत असेल तर आपल्याला इतिहास माफ करणार नाही. म्हणून आपलं भविष्य सुरक्षित करायला, आपल्या पुढच्या पिढीला चांगलं सुरक्षित जीवन, सुरक्षित भवन भविष्य मिळावं, सुरक्षित समाज मिळावा, एक समतावादी सेक्युलर सोसायटी, विचार करणारं प्रोग्रेसिव्ह असा सोसायटी मिळावं, यासाठी आपल्याला हे संविधानावर चालणारं असं राज्य हवं आहे. आणि म्हणून दोन हजार चोवीसला फक्त आणि फक्त संविधान मानणाऱ्या लोकांना साथ द्यायची, अशाच पक्षांना साथ द्यायची. मागचं पुढचं विसरून जा. गांधी वर्णवर्चस्व मानत होता आणि नेहरूंच्या काळात हिंदू कोड बिलला विरोध झाला होता वगैरे, त्यांच्या त्यांच्या मर्यादा होत्या. ते सत्तर ऐंशी वर्षापूर्वी जगले. आज जी देशाची गरज आहे, आज कोण संविधानाची भाषा कर करत आहे, आज मनुवाद ब्राह्मणवादला कोण चॅलेंज करत आहे, आज आर एस एसला कोण चॅलेंज करत आहे, अशा आश्वासक पक्षांच्या नेत्यांच्या मागे आपल्याला ताकद उभी करायची आहे. आणि तुम्हाला माहीत आहे राज्यात कोण आहेत हे पक्ष आणि देश पातळीवर कोण आहेत. I hope आपण सगळे मिळून दोन हजार चोवीसला हे जे ग्रहण लागलेलं आहे संविधान विरोधाचं आपल्या देशाला, हे आपण ग्रहण मिटवून काढूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो.